त्र्यंबकेश्वरला महेश नवमीनिमित्त माहेश्वरी बांधवांकडून बालाजी मंदिरात पूजन. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे दिनांक 15 रोजी महेश नवमीच्या पार्श्वभूमीवर श्री बालाजी मंदिरात माहेश्वरी बांधव व महिला वर्गाच्या वतीने श्री महेश तथा शंकराचे मनोभावे पूजन करण्यात आले. त्यानंतर शहरातून पालखी शोभायात्रा मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. बालाजी मंदिरात सकाळी भगवान महेशाची अर्थात शंकराची पूजा करण्यात आली. सायंकाळी पालखीत भगवान महेश याची मूर्ती तसेच महेशाची भव्य मूर्ती अशी शोभायात्रा बँड ढोल ताशांच्या निनादात वाजत गाजत धार्मिक धून वाजवीत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान महेश नवमीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष पवनकुमार भुतडा यांच्या हस्ते मुख्य पूजन करण्यात आले. माहेश्वरी समाज उत्पत्ती दिन म्हणजे महेश नवमी साजरी केली जाते असे मानतात. भगवान महेशाचे भक्तिभावाने पूजन झाल्यानंतर सायंकाळी भव्य अशी शोभायात्रा सव्याद मिरवणुकीने काढण्यात आली. माहेश्वरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माहेश्वरी महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. या पवित्र उत्साहात माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष पवनकुमार भुतडा, सचिव सुनील कचोलिया, उपाध्यक्ष गणेश भुतडा, कोषाध्यक्ष प्रितेश भुतडा, महेश युवा मंचचे अध्यक्ष धनेश मुंदडा, सचिव प्रेम सोनी, तर माहेश्वरी महिला संघाच्या अध्यक्षा सौ शीतलताई भुतडा, सचिव हेमाताई मालपाणी, उपाध्यक्ष शीतल सोनी, कोषाध्यक्षा सुवर्णा मंत्री आदींनी कार्यक्रमांचे नियोजन यशस्वीरित्या केले. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश सारडा, मालपाणी बंधू भुतडा, सोनी मुंदडा, उपाध्यक्ष कासाट चांडक, कचोळे, नागोरी, लड्ढा, मंत्री, भट्टड आदी समाज बांधव सहभागी होते. ठिकठिकाणी महिला सुवासिनींनी पालखींचे औक्षण केले. व्यवसाय बंद ठेवून माहेश्वरी समाज बांधव भगिनींनी उत्साहात सामील झाले होते. कुशावर्त चौकात मिरवणुकीचे भव्य स्वागत करण्यात आले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.